मला डेली टॉयलेटला जावं लागायचं. इतका त्रस्त होतो. भरपूर दवाखाने केले आणि अ, माझ्या पाठीमध्ये एक पाण्याची गाठ झाली अशी एकदम गाठ, म्हणजे मला अ, असं पाठीवर झोपायच येत नव्हतं. डेली कायम पोटावर झोपायचं आणि इतका त्रस्त होतो की ती पाण्याची गाठ ऑपरेशन करून मला काढायची सांगितली होती डॉक्टरनं. पण दवाखान्यात ते इतके पैसे गेले ते माझ्या पोटामुळं ते अ, मी आपलं ढकलत गेलो, नंतर करू नंतर करू असं करत गेलो. पण त्यातच मला त्यातच मला एक अ, माझं म- काहीतरी भाग्य म्हणायचं, मला अ, कृष्णा बांगर सर भेटले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही हे करून बघा, आपला जी सकस संतुलित आहार आहे याने तुम्हाला फरक पडेल.
Yes.
एक अ, तुम्ही एक महिना घेऊन बघा, तुम्हाला काय फरक वाटतो. झाला फरक तर करा, नाही तर मग तुम्ही अ, तुमचं दवाखान्याचं चालू ठेवू शकता. एवढे पैसे घेतले तर.
Okay. यस यस कंटिन्यू कीजिए. तो ये सब चैलेंजेस लेके आप जिंदगी जी रहे थे और आप इस गोल्डन स्टार फैमिली के साथ आ गए. बहुत सारा खर्च किया था आपके बॉडी के अंदर, डाइजेशन के इंटेस्टाइन जो रहते हैं इसके ऊपर उनका प्रॉब्लम था डाइजेशन का, और वाटर का एक गांठ निर्माण हो गया था उनके शरीर के अंदर और उसके वजह से वो परेशान थे. और इस गोल्डन स्टार फैमिली के साथ जुड़ने के बाद इसके अंदर क्या क्या बदलाव और वजन भी कम था आपका उसके साथ?
माझं वजन एकदम कमी होतं. मला अ, खरं मी आलतो माझं पोटाचं हे हे करायसाठी, वजनाचा काय हे नव्हतं मला, पण माझा पोटाचा त्रास जरी थांबला तरी मला वाट समाधान असं वाटून म्हणून मी आरोग्य फॅमिली बघू म्हणलं एक महिनाभर करून. पण एक महिन्यात मला तीस टक्के फरक वाटला माझा. कारण मला आठ दिवसात माझा जे पोटाचा प्रॉब्लेम होता ना सर, टॉयलेटचा, ती एक दोन ह्याच्यावर आला आणि त्यानंतर मला अ, विश्वास वाटला की नक्कीच ह्याच्यात काहीतरी जादू आहे. पण एक महिन्यात बऱ्यापैकी तीस ते चाळीस टक्के माझ्या पोटाचा प्रॉब्लेम थांबला. आणि सर मी कंटिन्युअस करीत गेलो, कारण मला विश्वास वाटला, त्यात काहीतरी हे वाटलं म्हणून मी केलं. तीन महिन्यात अ, माझा पूर्णपणे पाठ पोटाचा तर त्रास थांबलाच, पण पाठीमागं जी पाण्याची गाठ होती पा- पाठीमध्ये माझ्या, ती पाण्याची गाठही वितळली. आणि अ, मी तीन ते चार महिन्यामध्ये माझं बारा किलो वजन वाढलं, बारा.
क्या बात है! जी, चार मंथ में ट्वेल्व केजी वेट गेन किया, वजन बढ़ाया उनके उन्होंने, क्योंकि उनका बारह केजी वेट कम था और इसके वजह से ये उनको, क्योंकि डाइजेशन का जिसको प्रॉब्लम रहता है ना वह उनको वेट बढ़ने का चांस बहुत कम रहता है और उनका डाइजेशन का, क्योंकि पेट का प्रॉब्लम था, इंटेस्टाइन के अंदर उनके गाठिया निर्माण हो गए थे वाटर की और उसकी वजह से उनका डाइजेशन का प्रॉब्लम बहुत ज्यादा था और इसकी वजह से उनका वेट नहीं बढ़ता था और चार मंथ में बारह केजी वेट गेन किया है. तो अभी डाइजेशन का प्रॉब्लम क्या बोलता है?
सर पंधरा महिने झालं डायजेशन नाही, कुठलाच त्रास नाही. आमच्या अख्ख्या खानदानामध्ये कधी वर्कआउट व्यायाम कशाला म्हणते ती ब- म्हणजे हेच नव्हतं, वर्कआउट हे नाव माहितीच नव्हतं. आणि सुरुवातीला खूप त्रास झाला आठ दिवस, पण आज पंधरा महिने पासष्ट सहासष्ट एवढं म्हणजे आयडल वेटला आहे, वजन कमी होत नाही. म्हणजे मेंटेन कसं ठेवायचं हे मला समजलं माझ्या कोच कडून, माझे ग्रेट कोच श्रीकृष्णा बांगर सर. आणि त्यांनी जे सांगितलं आतापर्यंत तेच मी करतो.
आणि पंधरा महिन्यापासून माझं वजन आयडल वेट आहे आणि पूर्ण माझी फॅमिली स्ट्रॉंग आहे. आज एवढे भरपूर लोक विचारतात तुम्ही काय केलं, कारण पहिला असा होतो मी, कारण लोक म्हणायचे तुम्हाला काही रोग झालाय का, तुम्हाला कुठला आजार आहे का. आणि आम्ही आमच्या गावी गेले तर मला ती लाज वाटायची थोडी, आम्ही शक्यतो जायचं नाही लग्न कार्यात, कारण इतकी तब्येत डाऊन होती. लोक म्हणायचे तुम्ही पैशाच्या मागे लागले, पैसे मिळवता आणि तब्येत खाता का नाही, म्हणजे असे लोक बोलायचे. पण आज अं, मी एक गोल्डन स्टार आरोग्य फॅमिलीच्या माध्यमातून आज एकदम फिट आहे. कुठेही गेलं ना, माझा फोटो जरी बघितले तर लोक म्हणतात अं, काय काय बदल केला, म्हणजे काय काय करता तुम्ही, असा बदल झाला.
क्या बात, यस, बहुत ही अमेजिंग है। तो ये सब बदलाव होने का क्या राज है?
फक्त हे जगात नंबर वनचा अमृत आहे सर. आणि सकाळी एक तास व्यायाम करतो, डेली व्यायाम करतो आम्ही, कारण सवय लागली, शरीराला सवय लागली. अं, आणि हे सकस संतुलित आहार इतकी जादू आहे ह्याच्यात, ते पेल्याशिवाय कळत नाही माणसाला. आधी लोक काही म्हणतील मला त्याचं हे नाही, पण मी आयुष्यभर मला जर निरोगी राहायचंय ना, की मला कळलं हे आयुष्यभर हे अमृत माझ्यासाठी एक अमृत आहे. आणि वर्कआउट ही डेली जास्त दिवस मला जगायचे त्यासाठी मी आयुष्यभर करणार.
यस, बहुत बढ़िया, thank you. इधर मैं डिस्क्लेमर देता हूं कि ये अशोक बांगर सर का पर्सनल एक्सपीरियंस है। उन्होंने चार मंथ में बारह केजी वेट गेन किया और उनका जो डाइजेशन का प्रॉब्लम था वो प्रॉब्लम बहुत सालों से था, उसके ऊपर उन्होंने बहुत सारा मेडिकल हॉस्पिटल किया, फिर भी उनको बदलाव नहीं हुआ। मगर इस चार मंथ में उनके अंदर बहुत अमेजिंग ट्रांसफॉर्मेशन होने के बाद उनका वेट भी बढ़ा और डाइजेशन का प्रॉब्लम भी सॉल्व हो गया। तो ये उनका पर्सनल एक्सपीरियंस है। Thank you Bangar sir, और आपको बहुत सारी शुभकामनाएं। ऐसे हेल्दी रहे, हैप्पी रहे।
धन्यवाद सर, आज आम्हाला वर्कआउट करण्याची जी संधी दिली सिस्टीमनं, आणि धन्यवाद मानतो संपूर्ण सिस्टीमचे. माझे ग्रेट कोच, मला त्यांनी आरोग्य फॅमिली दाखवली आणि आज तेवढा माझ्यामध्ये बदल झाला. मी तर निरोगी झालोच, माझी पूर्ण फॅमिली आज मेडिसिन युक्त आम्ही जगत आहोत. नाहीतर माझ्या घरात एक मेडिकलच झालतं. आमचे डेली भांडणं असायची, तुमचा दवाखाना बघायचा काही घर बघू का मुलं बघू. पण आज एकोणीस महिने झालं आमच्या घरातलं भांडण थांबलंय. इतकं खुश वाटतं की की आहार त्या आहाराला जे पैसे लागतात ना सर, त्याच्या दोन पटीने माझे दवाखान्याला जात होते आणि डेली आमची भांडणं असायची, कारण इतका हे होता. आज हॅपी जीवन जगतो आम्ही.